उपमुख्यमंत्री Eknath Shinde सोमवारी नाशिक दौऱ्यावरती आहेत. विलास शिंदेंच्या मुलीच्या लग्नाला ते उपस्थित राहणार आहेत. विलास शिंदे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख आहेत. संजय राऊत, आदित्य ठाकरे सुद्धा यावेळेस उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं या कार्यक्रमात एकत्र आपल्याला संजय राऊत, आदित्य ठाकरे, Eknath Shinde हे दिसणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, उद्या नाशिकमध्ये एक वेगळाच प्रसंग दिसणार आहे. Eknath Shinde, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे एका विवाह सोहळ्यात एकत्र दिसू शकतात.
उद्या खरं तर जगदीश, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नाशिक दौऱ्यावरती आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीचं उद्या लग्न आहे आणि त्या कार्यक्रमासाठी ते खास मुंबईवरून नाशिकला येत आहेत आणि त्याच लग्न सोहळ्याला संजय राऊत आणि आदित्य ठाकरे सुद्धा असणार आहेत. त्यामुळे हे तिन्ही नेत्यांची एकत्र भेट या ठिकाणी होतो का किंवा नेमकं काय काय घडामोडी या लग्नामध्ये घडतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण ठाकरेंच्या शिवसेनेच्या महानगर प्रमुखांच्या मुलीच्या लग्नाला Eknath Shinde येत असल्याने वेगळ्या पद्धतीची राजकीय चर्चा सुद्धा आता नाशिकमध्ये रंगताना बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.